हस्ताक्षर मी विसरू गेले होते आम्ही कोण कोण ते पचवले आहेत हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला दिवसले आहेत म्हणून बैरकाने हे गरणी घालते होय मी सावित्री ज्योतिबा तर माऊली नो लेकी बाई नो तुम्ही शिकल्या समजल्या पण विकृती मुक्तीच्या प्रत्येक कारणा झाल्या माझा वास सर्व स्वार्थासाठी राबता आहात आणि गरबातच सावित्री सगळा गर्भातच तापतात आज तुम्हाला काय सुद्धा सोसायचं आज तुम्हाला काय सुद्धा सोसायचं नाही तुम्ही गाडीत बसायचं नाही

किती आपल्या मध्ये होते